लक्षात आलं असेलच, पण सगळ्यांच्या मनात हा प्रश्न असेल की हा काय टॉपिक, आंघोळ करावी की नाही म्हणजे काय? आंघोळ तर करायलाच पाहिजे, फ्रेश वाटतं, दिवस चांगला जातो, बरोबर. पण आपण स्पेशली बोलतोय हिवाळ्यामध्ये, कारण हिवाळ्यामध्ये बरेच जण आंघोळीचा कंटाळा करत असतात. पण कंटाळा करणं खरोखर योग्य आहे का? किंवा हिवाळ्यामध्ये जर आपण गरम पाणी अंगावर घेतोय तर ते तरी योग्य आहे का? मग आज या सर्व विषयावर आपण बोलणार आहोत की आंघोळ करावी की नाही करावी, करावी हिवाळ्यामध्ये तर कोणत्या पाण्याने करावी, गरम, कोमट की थंड? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण त्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमच्या या व्हिडिओचा कोणाला ना कोणाला फायदा होऊ शकतो, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना. त्यामुळे आणि जे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शक्यतो जेवढ्या होईल तेवढ्या कमेंटचा उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो चला सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो सगळ्यात पहिले आपण बघूया की गरम पाण्याचे काय फायदे आहेत आणि काय नुकसान आहे. स्पेशली विंटर सीझन बद्दल आपण बोलतोय, म्हणजेच हिवाळ्याबद्दल आपण बोलतोय. तर मित्रांनो बरेच जण हिवाळ्यामध्ये आंघोळीचा कंटाळा करत असतात, कारण की सकाळी सकाळी एकदम चिली फ्रीझी मॉर्निंग असते, म्हणजे गारठा एकदम असतो आणि अशा याच्यामध्ये बाथरूमकडे कधी कधी बघायची सुद्धा इच्छा होत नाही, किंवा आपण ब्रश वगैरे करायला जातो तेव्हाही आपण बघतो पाणी खूप थंडगार असतं, तर त्यामुळे आंघोळीचा विचारच आपल्या डोक्यामध्ये येत नाही. पण बऱ्याच जणांना ऑफिसला लवकर जायचं असतं, तर त्यामुळे त्यांना आंघोळ करणं भाग असतं, किंवा बाहेर कुठे एखाद्या कामाला आपल्याला सकाळी सकाळी जायचं असेल तरी सुद्धा आंघोळ केल्याशिवाय आपल्याला फ्रेश वाटत नाही आणि आपल्याला ते काम करावंच लागतं, त्यासाठी आंघोळ करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो अशा वेळेस बहुतेक वेळा आपण गरम पाणी चूज करतो, पण हे खरोखर योग्य आहे का? कारण बाहेर तर गारठा आहे, घरात पण थंडी वाजते, आत्ताच स्वेटर काढलाय, मग आता गरम गरम पाणी अंगावर घेऊ आणि फटाफट आंघोळ करून निघूया. पण मित्रांनो हे एकदम चुकीचं आहे, कारण की मित्रांनो गरम पाण्याने स्किन इरिटेशन होऊ शकतं, म्हणजे आपल्या स्किनला त्रास होऊ शकतो. कोणाला एक्झिमा वगैरे ऑलरेडी असेल, म्हणजे स्किन प्रॉब्लेम जे आहेत, स्किन डिसिजेस जे आहेत ते अजूनही वाढू शकतात. भलेही गरम पाणी अंगावर घेतल्यावर आपल्याला चांगलं वाटतंय, पण स्किन डिसिजेस वाढू शकतात. दुसरं म्हणजे ज्यांना कोणाला हार्ट प्रॉब्लेम आहे तर अशा लोकांनी पण गरम पाण्यापासून दूरच राहायला पाहिजे, कारण की हार्ट डिसीजचा सुद्धा त्रास होऊ शकतो. प्लस ज्यांना बीपीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजेच ब्लड प्रेशरचा ज्यांना प्रॉब्लेम आहे, तर ब्लड प्रेशर सुद्धा तुमचं वाढू शकतं. तर हे गरम पाण्याचे नुकसान आहे. भलेही थोड्या वेळापुरतं तुम्हाला बरं वाटेल, पण मित्रांनो हे जे प्रॉब्लेम ज्यांना कोणाला आहेत त्यांनी गरम पाण्यापासून हिवाळ्यात स्पेशली दूरच राहायला पाहिजे. आणि मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळणार आहेत ॲडिशनल हेल्थ टिप्स, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. तर मित्रांनो आता आपण बघूया थंड पाण्याचे फायदे आणि थंड पाण्याचे नुकसान.
मित्रांनो, थंड पाणी, आता बरेच जण म्हणतात की आम्हाला थंड पाण्याची सवय आहे, भलेही हिवाळा असो कितीही थंडी असो आम्ही थंड पाण्यानेच आंघोळ करतो. तर ठीक आहे, ज्यांना कोणाला काहीही प्रॉब्लेम नाहीये किंवा ज्यांना पहिलेपासून त्या गोष्टीची सवय आहे किंवा ज्यांची बॉडी स्ट्रॉंग आहे अशा लोकांनी थंड पाण्याने जर आंघोळ केली तर ठीक आहे. बट काही वेळेला अशा लोकांना सुद्धा याचा त्रास होऊ शकतो. आणि स्पेशली पुन्हा एकदा ज्यांना हार्ट डिसीज आहे किंवा ब्रिथिंग प्रॉब्लेम्स आहेत तर अशा लोकांनी थंड पाणी सुद्धा हिवाळ्यामध्ये वापरू नये, कारण बरेचसे प्रॉब्लेम्स यामुळे होऊ शकतात. मसल्समध्ये क्रॅम्प येणं किंवा असे बरेचसे प्रकार सुद्धा होऊ शकतात थंड पाण्यामुळे. तर त्यामुळे थंड पाणी कोणीही घेऊ नये. प्लस ब्रेन स्ट्रोक सुद्धा होऊ शकतो. तर असे काही घातक आजार सुद्धा तुम्हाला होऊ शकतात, असे घातक त्रास सुद्धा तुम्हाला होऊ शकतात. तर त्यामुळे ज्यांना कोणाला थंड पाण्याने आंघोळ करायची इच्छा आहे त्यांनी पहिले आपली बॉडी, आपला जे काही आजार आहेत यांना चेक करावं आणि त्यानंतर थंड पाण्याकडे जावं हिवाळ्यामध्ये. तर आता थंड पाण्याचे फायदे पण जाणून घेऊया. मित्रांनो, थंड पाण्याचे फायदे म्हणजे तुम्हाला एनर्जी जी आपली थ्रू आउट the day म्हणजे आपला पूर्ण दिवसासाठी जी एनर्जी लागते दिवसाच्या शेवटपर्यंत, म्हणजे सकाळी तुम्ही उठले आणि तुमची दिनचर्या जशी सुरू केली तर शेवटपर्यंत रात्री तुम्ही झोपायला जाईपर्यंत तुमची एनर्जी व्यवस्थित टिकून राहील. गरम पाण्याच्या कंपॅरिझनमध्ये जर गरम पाण्याने तुम्ही आंघोळ करत असाल तर थंड पाण्याने आंघोळ केल्यावर तुम्ही बघा की तुमची एनर्जी लास्टपर्यंत म्हणजे झोपायला जाईपर्यंत तुमची एनर्जी टिकून राहील. दुसरं म्हणजे ब्लड फ्लो, आपल्या पूर्ण बॉडीमध्ये ब्लड फ्लो चांगला होत असतो, तर त्यामुळे आपल्या स्किनचं कॉम्प्लेक्शन जे आहे किंवा डोकेदुखी आहे वगैरे हे सगळे प्रकार होत नाही. प्लस आपली हेअर म्हणजे आपले जे केस आहेत हे सुद्धा चांगले राहतात, कारण अगेन जो ब्लड फ्लो होतो आपल्या स्किनमध्ये आपल्या बॉडीमध्ये थंड पाण्याने आंघोळ केल्याने हा चांगला राहतो, एनर्जी चांगली राहते. तर असे काही थंड पाण्याचे फायदे देखील आहेत. पण पुन्हा एकदा सांगेल की हे करायच्या अगोदर मी जे काय बोललोय ते पण आठवा आणि नीट केअरफुली डिसिजन घ्या. मग मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की जर गरम पाण्याने आंघोळ नाही करायची, थंड पाण्याने आंघोळ नाही करायची हिवाळ्यामध्ये, मग आता राहिलं काय? बरोबर, कोमट पाणी. मित्रांनो, कोमट पाण्याने आंघोळ हिवाळ्यामध्ये केली पाहिजे, कारण याच्यामुळे तुमचं ब्लड बीपी जे आहे, ब्लड प्रेशर ज्याला आपण म्हणतो, बीपी तुमचं कंट्रोलमध्ये राहणार आहे. मसल स्टिफनेस, सोरनेस वगैरे जी असते, म्हणजेच आपल्या मसल्समध्ये जी आकडलेले असतात किंवा कधी काही दुखत असतात तर ते पण रिलॅक्स होऊन जातात मसल्स पण तुमचे. त्यानंतर तुमच्या स्किनमध्ये म्हणजे जे काही मॉइश्चर असतं आपल्या स्किनमध्ये, जे काही इसेन्शियल ऑइल्स असतात, सो ते पण गरम पाण्याने जर तुम्ही आंघोळ करत असाल तर ते पूर्ण तुमची स्किन ड्राय करून टाकेल आणि स्किनवर खाज येईल किंवा रॅशेस येतील किंवा रेडनेस येईल. पण गरम कोमट पाण्याने आंघोळ केल्याने जे काही ऑइल्स आहेत ते टिकून राहतात तुमच्या चेहऱ्यावरचे म्हणा, स्किनवरचे म्हणा. कारण मित्रांनो, आपली स्किन हे पहिलं आपलं बॉडीचं सुरक्षा कवच असतं. कुठल्याही घाण म्हणा किंवा हे जाण्यासाठी. तर त्यामुळे स्किन थ्रूच आपल्या शरीरामध्ये ही सगळी घाण ही जात असते. तर त्यामुळे स्किनवर जे काही इसेन्शियल ऑइल्स आहेत हे टिकून राहण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावरचे इसेन्शियल ऑइल टिकून राहण्यासाठी आणि या सगळ्या रॅशेस वगैरे याच्यापासून वाचण्यासाठी आपल्याला कोमट पाण्यानेच आंघोळ केली पाहिजे. तर मित्रांनो, आणि ज्यांना कोणाला डोकेदुखी वगैरे असेल, सर्दी ताप असेल, यामध्ये पण कोमट पाणी फायदेशीर ठरतं. तर त्यामुळे मित्रांनो, कोमट पाण्यानेच हिवाळ्यामध्ये कधीही आंघोळ करा, ना थंड पाणी ना गरम पाणी. तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे ॲडिशनल हेल्थ टिप्सची. तर पहिली हेल्थ टिप, रात्री लवकर झोपा. आता हे तर सगळेच सांगतात, काय नवीन हेल्थ टिप्स सांगितली, वा. तर मित्रांनो, रात्री लवकर झोपा हे सगळेच सांगतात, हे तुम्हालाही माहिती असेल. पण का सांगतात? कारण मित्रांनो, रात्री लवकर झोपल्याने आपल्या बॉडीमधला प्रत्येक ऑर्गन्सचा वेगळा वेगळा टायमिंग असतो स्वतःला क्लीन करायचा. तर त्यामुळे रात्री जी आपण लवकर झोप घेतो तर तेव्हा आपली पूर्ण बॉडी हे आपल्या क्लिनिंगचं काम करत असते. म्हणजे आपल्या आतमध्ये जे काही घाण आहे, जे काही टॉक्सिन्स आहेत वेगळ्या वेगळ्या ऑर्गन्समध्ये, ते बाहेर काढायचं काम बॉडी करत असते. आणि हीच वेळ जर आपण आपल्या बॉडीला दिली नाही तर आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा इन फ्युचर याचा त्रास नक्कीच होऊ शकतो. दुसरा दिवस पण आपला डल जाऊ शकतो कधी कधी. तर त्यामुळे कधीही रात्री लवकर झोपा. दुसरी गोष्ट स्पेशली विंटरसाठी की सकाळी उठताना एकदम घाईघाईत उठू नका. ऑफिसचा टाइम झाला, अलार्म वाजला तर दचकून उठणे किंवा हे असं अजिबात करू नका, कारण की याच्यानीच हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. कारण की सकाळी सकाळी आपली बॉडी स्टीफ झालेली असते विंटर सीझनमध्ये, हिवाळ्यामध्ये ब्लड फ्लो नीट हार्टपर्यंत होत नाही आणि अशाचमुळे हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस, ब्रेन स्ट्रोक होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्यामुळे मग आता करायचं काय मित्रांनो, सगळ्यात पहिले तर अलार्म लावणं बंद करा. त्यासाठी अजून एक उपाय सांगतो. रात्री झोपताना माइंड फोकस्ड करून, माइंड शांत करून आपल्या माइंडला सांगा की मला सकाळी या टायमाला उठायचं आहे, 5ला असो 6ला असो, तर या वेळेला मला उठायचं आहे, असं शांततेने डोळे बंद करून स्वतःला सांगत सांगत झोपा. एका दिवसात नाही होणार, पण नक्कीच 5 ते 6 दिवसात बघा तुम्हाला ही सवय लागेल. तुम्हाला तुमच्या अलार्मची सुद्धा गरज पडणार नाही की ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या वेळेला जाग येईल. 5ला म्हणा, 6ला म्हणा, जे काही टाइम तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या माइंडमध्ये सेट केलेला आहे त्याच टायमिंगला तुम्हाला ऑटोमॅटिकली जाग यायला सुरुवात होईल आणि तुमचा अलार्म लावणं टोटली बंद होईल. दुसरी गोष्ट, उठताना एका साईडला पहिले व्हायचं आहे. सगळ्यात पहिले तर डोळे उघडले की शांत 1 मिनिटासाठी पडून राहायचं आहे. आपल्या अवतीभोवती व्यवस्थित बघायचं आहे. त्यानंतर एका साईडला व्हायचं आहे. डाव्या साईडला व्हाल तर चांगलंच आहे. एका साईडला होऊन हळूहळू हळूहळू तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर बेडवरच मांडी घालून बसायचं आहे. मग हळूच पाय खाली सोडायचे, पाय खाली टेकवायचे.
आणि त्यानंतर हळूहळू उठायचं आहे. तर या प्रकारे जर तुम्ही कराल तर तुमचा ब्लड फ्लो व्यवस्थित राहील आणि कुठलाही त्रास होणार नाही. कारण कधी कधी तुम्ही बघा, अचानक जर आपण उठलो तर कधी कधी चक्कर आल्यासारखं सुद्धा होतं. तर त्यामुळे असं कधीच करू नका आणि स्पेशली हिवाळ्यात विंटर सीझनमध्ये या गोष्टी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.